बेडग येथे अमरदादा पाटील यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न. सांगली जिल्ह्यात जनसुराज्य शक्ती पक्षाची जोरदार मोर्चाबांधणी सुरू असून आज बेडग या ठिकाणी अमरदादा पाटील यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. अमरदादा पाटील यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला होता. मिरज ग्रामीण भागातील पक्षाचे पहिले जनसंपर्क कार्यालय त्यांनी उभारून गावच्या विकास कामाला गती दिली आहे. प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांनी आज 65 लाखाच्या विकास कामाची निधी भेट म्हणून या उद्घाटन प्रसंगी दिली. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, कैलास पाटील, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेत्रे, राजेंद्र नागरगोजे सर, शहराध्यक्ष योगेंद्र दरवंदर, नाना घोरपडे, अविनाश भगत यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी पंचायत समिती सभापती महानंदा कुंभार, माजी ग्रामपंचायत सदस्य सरस्वती आवटी यांनी जनसुराज्य पक्षात प्रवेश करून पक्षाचा झेंडा हाती घेतला. अमर पाटील यांना काँग्रेस पक्षाने काय दिले असा खोचक प्रश्न विचारून आम्ही भरभरून देऊ असा विश्वास समीतदादा कदम यांनी यावेळी दिला. यावेळी बेडगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.